सुरेश धस यांनी महाराष्ट्राला आणि देशाला सांग धनंजय मुंडे यांच्या संदर्भात त्यांची एक भूमिका होती आणि ती अत्यंत परकट भूमिका होती त्यांच्या दृष्टीने ते गुन्हेगार आरोपी आणि मुख्य सूत्रधार आहेत बीडमधल्या माफिया टोळ्यांचे ते मी म्हणत नाही सुरेश धस म्हणत आहे आणि मग त्या मुंडेंना तुम्ही अचानक रात्री भेटायला जाता चार तास बसता जेवण करता लोकांच्या मनात संशय निर्माण होणार आणि फडणवीस असं म्हणतात भेटलं तर काय झालं काय हरकत नाही भेटायला पण ज्यांच्यावर तुम्ही आरोप करताय ज्यांना तुम्ही एका खुनाचं मुख्य सूत्रधार मानताय ज्यांना तुम्ही बीडमधल्या मिर्झापूरचं हां मिर्झापूरचा डॉन मानताय त्यांना तुम्ही रात्री गुपचूप भेटता आणि फडणवीस त्याचे समर्थन करतात म्हणजे तुमचं हँड इन ग्लोज झाला म्हणतो मिली भगत आहे की काय या सगळ्यामध्ये याच्यामध्ये सुरेश धस किंवा धनंजय मुंडेची नाचक्की झाली नसून ह्याच्यामध्ये बावनकुळे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नैतिकतेचा बुरका फाटला हे स्पष्टपणे मला सांगावं असं वाटतं आहे धनंजय मुंडे यांचा राजीनामा द्यायचा की नाही यापेक्षा त्यांनी कोणी हे ठरायला पाहिजे तो अजित पवारांनी घ्यायचा की देवेंद्र फडणवीस यांनी घ्यायचा कोणाला वाचवत आहे माझं तर स्पष्ट मत आहे मनोज जरांगे पाटील यांचं जे नेतृत्व उभं राहिलं मराठा समाजामध्ये आणि त्यांनी जे आंदोलनाला सुरुवात केली होती पुन्हा एकदा इल निवडणुकीनंतर त्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी भारतीय जनता पक्षानं सूर्य धस हा मोहरा मराठा समाजाचा पुढं आणला आणि त्यासाठी त्यांना संतोष देशमुख काच्या खुनाचा त्यांनी वापांचं लक्ष विचलित करण्यासाठी हे पाहावं लागेल मग अशा प्रकारची लढाई सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणात का करायला लावली नाही तुम्ही कारण का दलित होता तो सोमनाथ सूर्यवंशी हा संविधानाचं रक्षण करण्यासाठी मारला गेला पोलीस लॉकअपमध्ये मारला गेला त्याच्यावरती कोणी आंदोलन केलं नाही करायला लावलं नाही भाजपनं पण संतोष देशमुख प्रकरणामध्ये हा वापर केला गेला हे भारतीय जनता पक्षाच्या राजकारणाचं एक स्वरूप आहे अशा प्रकारचं राजकारण सर्वत्र भारतीय जनता पक्ष करतं बलात्काराचं राजकारण खुनाचं राजकारण व्यभिचाराचं राजकारण भ्रष्टाचाराचं राजकारण सर्वत्र मुंबईमध्ये न्यू इंडिया बँक ज्या प्रकारे लुटले गेलेले त्याच्यामध्ये सगळे भारतीय जनता पक्षाचे लोक आहेत जनतेचा पैसा सगळे बिल्डर मेहता जैन आणि एक कदम भाजपचा आता कुठे गेले मुलंचे पोपटलाल आता कुठे गेले एवढी मोठी बँक लुटली गेली शेकडो कोटींना आता हा मुलूंचा पोपटलाल कुठे लपलाय कुठल्या लपला बिळात लपलाय आता का बोलत नाही तो का भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी बँक लुटली म्हणून बोलत नाही गरिबांचा पैसा नाही तो सामान्यांचा पैसा नाही टॅक्सीवाल्यांचा पैसा आहे जॉर्ज फर्नांडिस यांनी स्थापन केलेली बँक आहे आता तुमच्याकडे कागदपत्र पुरावे आता ते ईदिकले का जात नाहीत आता इदीला का सांगत नाहीत आता काय पत्रकार परिषदा घेत नाहीत आता का बुच बसला तोंडाला त्यांच्या का भाजपचे आमदार त्याच्यामध्ये अडकलेत भाजपच्या आमदारांच्या दबावाखाली कर्ज वाटप झालं बोला ना देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिलं पाहिजे याच्यावरती काय गुन्हे दाखल करताय तुम्ही कोणाला गुन्हे दाखल करताय सगळ्या बिल्डर ज्यांना पैसे मिळाले आहेत ते सगळे भाजपशी संबंधित आहेत आणि आर एस एस संघाशी संबंधित आहेत ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे या देशामध्ये विरोधी पक्षाच्या लोकांना एक न्याय आणि सत्ता झाला दुसरा नाही कोणता समान नागरिक कायदा आणताय तुम्ही काल पुन्हा एकदा अमृतसरला विमान उतरलं लष्कराचं अमेरिकेच्या उतरू कसं देत आहे अफगाणिस्ताननंतर अमेरिकेचं लष्करी विमान उतरणारा भारत हा दुसरा देश आहे अफगाणिस्तानला उतरतात लष्करी विमान अमेरिकानंतर भारतात पुन्हा एकदा बेड्या घातल्या शीख बांधवांच्या पगड्या उतरवल्या गेल्या काय करतोय भारतीय जनता पक्ष काय त्यांना त्यांचा त्यांना देशाचा अपमान वाटत नाही आमच्या शीख बांधवांच्या पगड्या उतरवल्या गेल्या आणि तुम्ही तिथे दिल्लीतल्या चौऱ्याऐंशीच्या दंगलीवरती अजूनही आवाज उठवता चांगला आहे पण शिखांच्या पगड्या उतरवून त्यांना बेड्या घालून येते आणलं आणि आमच्या भूमीवरती उतरवलं आमच्या हद्दीमध्ये बेड्या घातलेल्या आहेत त्यांना लक्षात घ्या अमेरिकेत नाहीत नरेंद्र मोदी रशिया आणि युक्रेनचं युद्ध थांबवू शकतात पापाने वार रुखवा द्या नरेंद्र मोदी आणि त्यांचे भक्त हा आंधळे भक्त रशियाचं आणि युक्रेनचं युद्ध मोदींनी थांबवलं पण आमच्या भारतीयांच्या पायातल्या बेड्या आमच्या भूमीवर अमेरिकेने घातल्या हे गुलाम या नरेंद्र मोदींनी काय केलं छप्पन मिताची छाती घेऊन त्या अमेरिकेला गेले आणि छातीमध्ये टाचणी टोचली ट्रम्प आणि ती छाती लहान करून इथे आले ही अत्यंत शर्मनाक गोष्ट आहे तिसरं विमान आलं बेड्या घालून भारतीयांचं काय केलं मोदींनी जाऊन तिथे प्रधानमंत्र्यांनी जाऊन केलं काय जीव भारतीयांचा राष्ट्रभक्त आहात स्वतःला तुम्ही अतिराष्ट्रवादी समजता हिंदू तुडवला जातोय कुंभच्या नावाखाली दिल्ली तो रेल्वे प्लॅटफॉर्म असेल नाहीतर प्रयागराजला असेल काय करताय काय सरकार कुठे आहे मोठे आमचे मुख्यमंत्री जाऊन आंघोळ करतायत त्यांचे मंत्री जाऊन आंघोळ करतायत इथे पापा करतायत चला बोला बहुत बीजेपी लिडर्स न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक हे बँक बहुत ही प्रतिष्ठित बँक बडी बँक है कोऑपरेटिव बँक है शेड्यूल बँक है मेरे हिसाब से जॉर्ज फर्नाडिस साहब थे उस वक्त मुंबई में वो लेबर लीडर थे काम करते थे और टैक्सी यूनियन चलाते थे, थे उनके लिए बैंक बनाई थी और ये बैंक अब बीजेपी के लोगों ने अपने कब्जे में लेकर बहुत ही गलत तरीके से लोगों को कर्जा दिया अपने अपने लोगों को सभी जिसने जिसने बैंक लूटी है ये एक, एक करोड़ का घोटाला है लगभग कम से कम अब जो सामने आया है सभी बिल्डर जिनको पैसा मिला है वो बीजेपी के जुड़े हुए हैं बीजेपी को चंदा देने वाले लोग हैं ये बीजेपी के एम उसमें है महाराष्ट्र के ये जो किरीट सोमया नाम का आदमी यहाँ बैठा है बाजू में बीजेपी का लोफर हाँ मुंबई में और जब बैंक के छोटे मोटे घोटाले सामने आए तो यहाँ नंगा नाच रहा था ईडी के ऑफिस में जाकर उसको अरेस्ट करो उसको अरेस्ट करो ये कल जेल में जा... अब इतनी बड़ी बैंक डूब गई है बीजेपी के लोगों ने डुबाई है लोगों को लूट लिया है अब ये लोग देवेंद्र फडणवीस जी कहा किरी मुझे बताइए अब जाकर कंप्लेंट करो ना ईडी के पास कि बीजेपी के एमएलओ को अंदर करो हमारे रविंद्र वाइकर जी के खिलाफ उस वक्त उनके अगेंस्ट कोई केस नहीं बनता था उसको डरा धमकाकर बीजेपी में शामिल कराया एक छोटा केस था बीएमसी का पीढ़ी के पास चला गया ये महाशय अब कहाँ है आप ये जो सब बिल्डर लोग हैं ये घाटकोपर के मूल के मुंबई के जिसने वो बैंक को लूटा है और बीजेपी के आशीर्वाद से लूटा है देवेंद्र फडणवीस को ये पता नहीं मुख्यमंत्री को पता नहीं क्या चल रहा है कौन सा गृह मंत्रालय चलाते हैं ये

लश्कर का विमान आर्मी का विमान इस प्रकार से आर्मी का विमान अमेरिका का अफगानिस्तान में उतरता था अब तक अफगानिस्तान में अब भारत में उतर रहे हैं हमारे ज़मीन पर हमारे लोगों को अमेरिका जंजीरे डालकर सिखों की पगड़ी उतार कर नीचे उतार रहे हैं और रशिया और यूक्रेन के रुक, रुकाने वाले हमारे पापा चुप बैठे हैं। अमेरिका में जाकर बड़े पापा को मिलकर आए फिर भी बड़े पापा ने कुछ नहीं किया जाने के बाद तुरंत दूसरा विमान भेजा जंजीर और बेड़िया डालकर भारतीयों को यहां भेज दिया पंजाब की भूमि पर गुजरात में कोई नहीं उतरता विमान अहमदाबाद में एयरपोर्ट नहीं है मुंबई में क्यों नहीं उतारे हो दिल्ली में क्यों नहीं रहे हो चंडीगढ़ में क्यों नहीं रहे हो पंजाब में ही क्यों रहे हो आप क्यों क्या कारण है आपको शर्म नहीं आती ये अंधभक्तों को कि हमारे देश के नागरिक है हमारा खून है उनको इस प्रकार से अपमानित करके हा अमृतसर में बेड़िया डालकर हमारे जमीन पर उतर रहे अमेरिका और आप रशिया युक्रेन वॉर रुकवाने बात करते हो और वोट मागते हो लोकांचे शरम आपको चले थँक्यू एक प्रश्न असा आहे की भास्कर जाधव गेल्या काही दिवसांपासून स्टेटमेंट्स करतात त्यांच्या नाराजीची चर्चा आहे पण कालही त्यांनी स्पष्टीकरण केलं आहे की ते नाराज नाहीत त्यांचं जे विधान होतं त्यांच्या कार्यक्षमतेप्रमाणे काम करण्याची संधी मिळत नाही त्यांनी कुठल्या पक्षाचं नाव घेतलं नव्हतं ते असं म्हणतायत की मी कुठल्या पदासाठी नौटंकी आजवर केलेली नाही एकूण ज्या पद्धतीनं पक्षाला सध्या गळती लागलेली आहे पक्षात काही सिरियस विचार सुरू आहे की काही प्लॅन ऑफ ऍक्शन चेंज करावी किंवा काही कार्यपद्धती म्हणजे काय असतं प्लॅन ऑफ ऍक्शन चेंज करावी असं आहे की म्हणजे यामध्ये काय आहे गेले पन्नास पंचावन्न वर्ष हा पक्ष एका दिशेने चाललेलं आहे पक्षामध्ये वारंवार बदल होत गेले पक्षाच्या नेतृत्वात नेते बदलले गेले नवीन नवीन माणसं आली अनेकदा आता सध्याच्या परिस्थितीमध्ये पक्षाला काही लोक सोडून जात आहेत हे पदाधिकारी आहे एक लक्षात घ्या हे पदाधिकारी काही ठिकाणी मोहापाई सोडून जात आहेत नगरसेवक असतील माजी आमदार आहेत विद्यमान आमदार खासदारांविषयी तुम्ही अफवा उडवताय पण ज्यांना जायचं होते ते गेले भास्कर जाधव हे पक्षाचे नेते आहेत आमचे सहकारी आहेत राजकारणातला त्यांचा अनुभव हा मोठा आहे आणि त्यांच्यावरती पक्षाने जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत त्यांच्याकडे पूर्व विदर्भाची जबाबदारी आहे त्यांच्याकडे पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी आहे आणि ते ते काम आवडीनं आहेत आता वारंवार आम्ही नेते मंडळ भेटत असतो आणि उद्धव साहेबांशी म्हणजे पक्षप्रमुखांशी चर्चा करतो पुढल्या दोन दिवसामध्ये परत आम्ही भेटणार आहोत सगळे आणि नव्यानं काही जबाबदाऱ्या कोणाला अधिक घेता येईल का याविषयी आम्ही चर्चा करू भास्करराव जाधव जे आहेत हे कोकणातले सध्या शिवसेनेचे एकमेव आमदार आहेत हे मान्य केलं पाहिजे कोकण हा आमचा बाले किल्ला होता या आम्हाला पराभवाला सामोरं जावं लागलं मग रायगड असेल स रत्नागिरी असेल सिंधुदुर्ग असेल आणि आम्हाला त्यातून आता उभं राहावं लागेल पैशाची प्रचंड ताकद आणि दहशत दहशत कसली रस्त्यावरती येऊन लढण्याची हिंमत नाही पोलिसांची ताकद पोलीस आणि त्या माध्यमातून आमचे लोक बीच्या ताक बीच्या चौकशी आता वैभव नाईक राजन साळवींच्या विरुद्ध लावली एसीबीची चौकशी त्याला ते सामोरे गेले पण असं अचानक काय झालं ते भाजपात जाणार होते भाजपात जाणार होते अशा बातम्या आणि अचानक ते शिंदे गटात गेले काय स्वाभिमान हां बाळासाहेबांचे कडबट निष्ठावंत शिवसैनिक तुम्ही असं तुम्ही म्हणता आम्ही नाही म्हणत वैभव नायकांच्या मागे लावल्या ससेमिरा हा सगळा आमच्या मागे चालूच आहे अनेकांच्या मागे चालू आहे पण आम्ही खचणारे लोक नाही आहोत ना जय पराजय होत असतात आम्ही शिवसेनेने सगळ्यात जास्त पराभव स्वीकारलेले आहेत पण संघटना कायम आहे तुम्हाला जसं वाटतं आहे की हा गेला तो गेला तो गेला जाऊ द्या त्यांची इच्छा आहे आम्ही प्रयत्न केले त्यांना थांबवण्याचे सत्ता आहे पैसा आहे आणि मोह आहे त्याच्यावरती कोणाला विजय मिळवता येत नाही देवानाही मिळवता आला नाही की तर माणसं आहेत पण रावसाहेब अलीकडे पक्षांच्या बैठकीत जे म्हटलं जातं ज्यांना जायचं आहे त्यांनी खुशाल जावं असं कोणी म्हणत नाही या धोरणात ना? बदल झाला असं असं कोणीही म्हटलेलं नाही या तुमच्यापर्यंत आलेल्या बातम्या चुकीच्या आहेत ज्याला जायचं आहे त्यांनी खुशाल जावं असं कोणी म्हणणार नाही आणि कोणी म्हणत नाही किंबहुना आमच्या कानावर जेव्हा अशा काही गोष्टी येतात तेव्हा आम्ही त्या संबंधित आमच्या सहकाऱ्यांशी मग जिल्हा स्तरावरती असेल तालुका स्तरावर असेल आम्ही चर्चा करू त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतो पण प्रत्येकाच्या काही ना काही ते अडचणी आहेत कोणावरती केसेस टाकल्या जातात जुन्या केसेस उखरून काढल्या जातात पोलीस स्टेशनला फेऱ्या मारायला लावतात बँकांची प्रकरणं बाहेर काढतात इन्कम टॅक्सच्या नोटिसा पाठवतात अर्थात या सगळ्यांना आम्ही यापूर्वी सामोरं गेलेलो आहोत आणि लढलो आहोत पण आता काही लोकांची मनं फार कमजोर झालेली आहेत कमकुवत झालेली आहेत त्यांना लढण्याची इच्छाशक्ती त्यांची संपलेली आहे आता त्यांना लढण्याची इच्छाशक्ती नाही ते जात आहेत असे मुरदाड लोक आसपास ठेवण्यापेक्षा मग आता आम्ही काय करू शकतो तुमचे जे बी आहेत शिवसेना शिंदे गटातले नेते असं म्हणत आहेत की पंधरा महिन्यात पक्ष आम्ही होणार आहे फक्त उद्धव ठाकरे हे आदित्य ठाकरेच पक्षात राहणार आणि संजय राऊत अरविंद सावंत अनिल देसाई भास्कर जाधव राजन विचारे काय पक्ष मजबूत आहे निवडणुकांमध्ये हार होत असते भारतीय जनता पक्षसुद्धा दोन खासदारांवरती आला होता आणि एक दिवस हा एकनाथ शिंदेचा एकनाथ शिंदेचा पक्ष आहे ना हा त्यांचा एकही आमदार निवडून येणार नाही असं वातावरण निर्माण होईल आज आलं आहे अमित शहाची कृपा आहे ची कृपा आहे पैशांची बरसात आहे पण एक निवडणूक जी आम्ही हातून गेलेली आहे याचा अर्थ दोन हजार एकोणतीसचं चित्र हेच नसणार दोन हजार एकोणतीसला चित्र पूर्णपणे बदललेलं असेल भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे एकत्र राहणार नाही आहेत भविष्यात काम झालेलं आहे शिंद्यांचं लक्षात घ्या शिंद्यांचं काम आहे त्याच्यामुळे त्यांचं काम ता तमाम होणार आहे आता सगळ्यांना दिसत आहे हे त्यांनाही माहिती आहे आणि त्यांच्या लोकांनाही माहिती आहे त्यांचा पक्ष हा भाजपमध्ये विलीन होईल किंवा त्या पक्षातला एक मोठा गट हा कोकणमधल्या एका नेत्याच्या नेतृत्वाखाली भाजपबरोबर जाईल हे तुम्ही इथे लिहून घ्या स्टॅम्प पेपरवरती मी तुम्हाला सही करून देतो तेच एकनाथ शिंदे म्हणतात की तुमची जे बैठक सुरू आहे डॅमेज कंट्रोल आहे आणि बाळासाहेबांचं डॅमेज करण्याचं काम त्यांनी केलं दोन चार माणसं सोडली तर कोण काय डॅमेज म्हणजे सगळ्यात जास्त शिवसेने बाळासाहेबांना डॅमेज एकनाथ शिंदेने केलं आहे ना कसलं डॅमेज कंट्रोल एकनाथ शिंदे ह्या माणसाने बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट या राज्याचं आणि भारताचं दैवत हां त्याला त्या दैवताला डॅमेज करण्याचं काम कोणी केलं असेल तर ह्या लोकांनी केलं नाहीतर काय हिंमत होती दिल्लीवाल्यांची महाराष्ट्रातून दादागिरी करण्याची महाराष्ट्र लुटण्याची ह्या लोकांनी केलं हे सगळं पाप केलं ह्या लोकांनी आणि हे लोकं जाऊन तिथे दे, देवापुढे नाक घासतात कुठली ती देवी कामाक्षा हा प्रयागराज देवचा होणार आहे चला धन्यवाद यांनी <्राँस> फरक <Google> का <Police> पडतो भेटली <nationwide> उद्या तुम्ही दाऊदला भेटाल छोट्या शकीलला भेटाल त्याच्यावरती मी कोणावरती व्यक्तिगत आरोप करत नाही पण राजकारणात किमान नैतिकतेचं पालन तरी व्हावं किमान सुरेश धस धस हे भाजपचे आमदार आहेत त्यांनी एक बीडमध्ये आंदोलन चालू केलं एका खुनाला वाचा फुटली आणि खरे आरोपी अका अकाचा आका ही भाषा आमची नाही हे शब्द कोणी आणले भारतीय जनता पक्षाने आणले बावनकुळे आणि फडणवीस यांनी सांगावं की धस यांच्याशी आमचा काही संबंध नाही धस यांनी जेव्हा पहिली बोंब मारली तेव्हाच त्यांना थांबवायला पाहिजे होत पण धसला बोंबाबोंब करू दिली बीडमध्ये एक वातावरण निर्मिती केली धस यांनी संतोष देशमुखच्या खून प्रकरणामध्ये एक आंदोलन उभं केलं त्याला मी जनआंदोलन म्हणतो संतोष देशमुख यांचा मुलगा मुलगी भाऊ यांना घेऊन त्यांनी बीडमध्ये स्वतःचं नेतृत्व उभं करण्याचा प्रयत्न केला त्यांच्या असूंचा बाजार केला वाल्मिकी कराड असेल किंवा वाल्मिकी कराडचा बॉस धनंजय मुंडे असेल या संदर्भात महाराष्ट्राच्या जनतेला माहिती कोणी दिली आम्हाला माहीत नव्हतं हे बीडमध्ये काय आहे आणि या बिहार टाईप माफिया टोळ्यांचं नेतृत्व कोण करत आहे हे सुरेश सुरे धस यांनी महाराष्ट्राला आणि देशाला सांग धनंजय मुंडे यांच्या संदर्भात त्यांची भूमिका होती आणि ती अत्यंत परकट भूमिका होती त्यांच्या दृष्टीने ते गुन्हेगार आरोपी आणि मुख्य सूत्रधार आहेत बीडमधल्या माफिया टोळ्यांचे हे मी म्हणत नाही सुरेश धस म्हणतात आणि मग त्या मुंडेंना तुम्ही अचानक रात्री भेटायला जाता चार तास बसता जेवण करता लोकांच्या मनात संशय निर्माण होणार आणि फडणवीस असं म्हणतात भेटलं तर काय झालं काय हरकत नाही भेटायला पण ज्यांच्यावर तुम्ही आरोप करताय ज्यांना तुम्ही एका खुनाचे मुख्य सूत्रधार मानताय ज्यांना तुम्ही बीडमधल्या मिर्झापूरचं हां मिर्झापूरचं डॉन मानताय त्यांना तुम्ही रात्री गुपचूप भेटता आणि फडणवीस त्याचं समर्थन करतात म्हणजे तुमचं हँड इन ग्लोज झाला म्हणतो मिली भगत आहे की काय या सगळ्यामध्ये ह्याच्यामध्ये सुरेश धस किंवा धनंजय मुंडेची नाचक्की झाली नसून ह्याच्यामध्ये बावनकुळे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नैतिकतेचा बुरखा फाटला हे स्पष्टपणे मला सांगावं असं वाटतं आहे धनंजय मुंडे यांचा राजीनामा द्यायचा की नाही यापेक्षा त्यांनी कुणी घ्यायचा हे ठरायला पाहिजे तो अजित पवारांनी घ्यायचा की देवेंद्र फडणवीस यांनी घ्यायचा कोणाला वाचवताय माझं तर स्पष्ट मत आहे मनोज जरांगी उभं राहिलं मग हार कमी करण्यासाठी भारतीय जनता पक्षानं सुरेश धस हा मोहरा मराठा समाजाचा पुढे आणला आणि त्यासाठी त्यांना संतोष देशमुख काच्या खुनाचा त्यांनी वापर केला मग या खून प्रकरणात भाजपचा हात आहे का लोकांचे लक्ष विचलित करण्यासाठी हे पाहावं लागेल मग अशा प्रकारची लढाई सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणात का करायला लावली नाही तुम्ही कारण का दलित होता तो सोमनाथ सूर्यवंशी हा संविधानाचं रक्षण करण्यासाठी मारला गेला पोलीस लॉकअपमध्ये मारला गेला त्याच्यावरती कोणी आंदोलन केलं नाही करायला लावलं नाही भाजपनं पण संतोष देशमुख प्रकरणामध्ये हा वापर केला गेला हे भारतीय जनता पक्षाच्या राजकारणाचं एक स्वरूप आहे अशा प्रकारचं राजकारण सर्वत्र भारतीय जनता पक्ष बलात्काराचं राजकारण खुनाचं राजकारण व्यभिचाराचं राजकारण भ्रष्टाचाराचं राजकारण सर्वत्र मुंबईमध्ये न्यू इंडिया बँक ज्या प्रकारे लुटले गेलेले त्याच्यामध्ये सगळे भारतीय जनता पक्षाचे लोक आहेत जनतेचा पैसा सगळे बिल्डर मेहता जैन आणि एक कदम भाजपचा आता कुठे गेले मुलूंचे पोपटलाल आता कुठे गेले एवढी मोठी बँक लुटली गेली शेकडो कोटीना आता हा मुलूंचा पोपटलाल कुठे लपलाय कुठल्या लपला बिळात लपलाय आता का बोलत नाही तो का भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी बँक लुटली म्हणून बोलत नाही गरीबांचा पैसा नाही तो सामान्यांचा पैसा नाही टॅक्सीवाल्यांचा पैसा आहे जॉर्ज फर्नांडिस यांनी स्थापन केलेली बँक आहे आता तुमच्याकडे कागदपत्र पुरावे आता ते ईदिकले का जात नाहीत आता इदीला का सांगत नाहीत आता काय पत्रकार परिषदा घेत नाहीत आता का, ना का बुच बसला तोंडाला त्यांच्या का भाजपचे आमदार त्याच्यामध्ये अडकलेत भाजपच्या आमदारांच्या दबावाखाली कर्ज वाटप झालं बोला ना देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिलं पाहिजे याच्यावरती काय गुन्हे दाखल करताय तुम्ही कोणावर गुन्हे दाखल करताय सगळ्या बिल्डर ज्यांना पैसे मिळाले ते सगळे भाजपशी संबंधित आहेत आणि आर एस एस संघाशी संबंधित आहेत ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे या देशामध्ये विरोधी पक्षाच्या लोकांना एक नाही आणि सत्ताधार दुसरा नाही कोणता समान नागरिक कायदा आणताय तुम्ही काल पुन्हा एकदा अमृतसरला विमान उतरलं लष्कराचं अमेरिकेचं उतरू कसं देत आहे अफगाणिस्ताननंतर अमेरिकेचं लष्करी विमान उतरणारा भारत हा दुसरा देश अफगाणिस्तानला उतरतात लष्करी विमान अमेरिकनंतर भारतात पुन्हा एकदा बेड्या घातल्या शीख बांधवांच्या पगड्या उतरवल्या गेल्या काय करते भारतीय जनता पक्ष का त्यांना त्यांचा त्यांना देशाचा अपमान वाटत नाही आमच्या शीख बांधवांच्या पगड्या उतरवल्या गेल्या आणि तुम्ही तिथे दिल्लीतल्या चौऱ्याऐंशीच्या दंगलीवरती अजूनही आवाज उठवताय चांगले आहे पण शिखांच्या पगड्या उतरवून त्यांना बेड्या घालून ते आणलं आणि आमच्या भूमीवरती उतरवलं आमच्या हद्दीमध्ये बेड्या घातलेल्या आहेत त्यांना लक्षात घ्या अमेरिकेत नाहीत नरेंद्र मोदी रशिया आणि युक्रेनचं युद्ध थांबवू शकतात पापाने वार रुखवा द्या नरेंद्र मोदी आणि त्यांचे भक्त हां आंधळे भक्त रशियाचं आणि युक्रेनचं युद्ध मोदींनी थांबवलं पण आमच्या भारतीयांच्या पायातल्या बेड्या आमच्या भूमीवर अमेरिकेने घातल्या हे गुलाम या नरेंद्र मोदींनी काय केलं छप्पन मिनिटाची छाती घेऊन त्या अमेरिकेला गेले आणि छातीमध्ये चाचणी टोचली ट्रम्प आणि ती छाती लहान करून इथे आले ही अत्यंत शर्मनाक गोष्ट आहे तिसरं विमान आलं बेड्या घालून भारतीयांचं काय केलं मोदींनी जाऊन तिथे प्रधानमंत्र्यांनी जाऊन केलं काय जीव भारतीयांचा राष्ट्रभक्त आहात स्वतःला तुम्ही अतिराष्ट्रवादी समजता हिंदू तुडवला जातोय कुंभच्या नावाखाली दिल्ली जो रेल्वे प्लॅटफॉर्म असेल नाहीतर प्रयागराजला राजला असेल काय करताय काय सरकार कुठे मोठे आमचे मुख्यमंत्री जाऊन आंघोळ करतायत त्यांचे मंत्री जाऊन आंघोळ करतायत चला बोला हिंदी बोलास न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक हे बँक बहुत ही प्रतिष्ठित बँक बडी बँक आहे कोऑपरेटिव बैंक है शेड्यूल बैंक है मेरे हिसाब से जॉर्ज फर्नाडिस साहब थे उस वक्त मुंबई में वो लेबर लीडर थे काम करते थे और टैक्सी यूनियन चलाते थे, थे उनके लिए बैंक बनाई थी और ये बैंक आप बीजेपी बी के लोगों ने अपने कब्जे में लेकर बहुत ही गलत तरीके से लोगों को कर्जा दिया अपने अपने लोगों को सभी जिसने जिसने बैंक लूटी है ये एक सौ पचास करोड़ का घोटाला है लगभग कम से कम अब जो सामने आया है सभी बिल्डर जिनको पैसा मिला है वो बीजेपी के जुड़े हुए हैं बीजेपी को चंदा देने वाले लोग हैं ये बीजेपी के एम उसमें है महाराष्ट्र के ये जो किरीट सोमया नाम का आदमी यहाँ बैठा है बाजू में बीजेपी का लोफर हाँ मुंबई में और जब बैंक के छोटे मोटे घोटाले सामने आए तो यहाँ नंगा नाच रहा था ईडी के ऑफिस में जाकर उसको अरेस्ट करो उसको अरेस्ट करो ये कल जेल में जाओ अब इतनी बड़ी बैंक डूब गई है बीजेपी के लोगों ने डुबाई है लोगों को लूट लिया है अब कहा ये लोग कहा है देवेंद्र फडनवीस जी कहा